नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर पुणे येथे मी Prof. Sunil Kamble आपले स्वागत करतो. तर या केंद्रांतर्गत आपण विद्यार्थ्यांना I I T, N I T, triple I T, J F T I तसेच इंजिनिअरिंग आणि मेडिकलची ॲडमिशन प्रोसेसची माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देत असतो. अठरा तारखेला जेई ॲडव्हान्सची एक्झाम झालेली आहे आणि जेई ॲडव्हान्सची एक्झाम झाल्यानंतर मुलांना वेध लागतं ते I I टीच्या ॲडमिशनचं. आणि I I टीच्या ॲडमिशनसाठी आपण कट ऑफ सिरीज सुरू केलेली आहे आणि मागील व्हिडिओमध्ये I I T बॉम्बेची आपण Admission Process पाहून घेतली होती आणि आता आपण पाहत आहोत ते I I T Kharagpur. तर I I T खरगपूरची आपण माहिती घेत आहोत. तर I I T खरगपूरमध्ये ज्यावेळी आपण येतो त्याच्या आधी आपण थोडीशी पार्श्वभूमी घेऊ. तर I I टीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला बेसिकली जे विद्यार्थी बारावीला आहेत तर बारावीच्या विद्यार्थ्यांना JEE Mains exam द्यावी लागते आणि JEE Mains exam qualify झाल्यानंतर <clears throat> तुम्हाला Jee Advanced एक्झाम द्यावी लागते. तर जवळपास पंधरा ते सोळा लाख विद्यार्थी JEE Mains एक्झाम देत असतात आणि जेई मेनच्या माध्यमातून त्यातून जे सुरुवातीचे अडीच लाख विद्यार्थी आहेत ते जेई ॲडव्हान्ससाठी क्वालिफाय केले जातात आणि जेई ॲडव्हान्सच्या माध्यमातूनच रँकवरूनच तर I I टीजना ॲडमिशन दिलं जातं. आता I I टीचा लॉंग फॉर्म आहे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. तर ह्यामध्ये आपण I I T खरगपूरची माहिती घेत आहोत. तर ॲडमिशन घेण्यापूर्वी आपल्याला काही कागदपत्र लागतात. जोसा काउन्सिलिंगच्या माध्यमातून ही Admission Process होत असते. तर ह्यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंट लागतात ते आपण पुस्तकामध्ये पाहू. ह्यासाठी आपल्याला फोटो लागेल, आपला पासपोर्ट साईज फोटो. त्यानंतर ॲडमिट कार्ड लागेल आपल्याला, जे आपले JEE Mains जेई ॲडव्हान्सचं जे ॲडमिट कार्ड आहे ते ॲडमिट कार्ड लागेल. त्यानंतर क्लास टेनचं मार्कशीट किंवा बर्थ सर्टिफिकेट, तर यावर ज्याच्यावर तुमची बर्थ डेट आहे ते लागेल आपल्याला. त्यानंतर JEE Mains जेई ॲडव्हान्सचं स्कोर कार्ड लागेल. त्याचबरोबर कॅटेगरी सर्टिफिकेट. आता जे कॅटेगरी सर्टिफिकेट आहेत S C, S T, O B C, N C L, general, E W S यांना जे काही कॅटेगरी सर्टिफिकेट आहेत सर्व सेंट्रलचे लागणार आहेत. त्यानंतर जे O B C, N C L आणि जनरल ई डब्ल्यू एस आहेत तर यांचं जे सर्टिफिकेट आहे ते एक एप्रिल दोन हजार चोवीस नंतरचं लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला क्रॉस चेक लागतो. आता क्रॉस चेक हे आपल्याला ज्यावेळी आपल्याला एखादी सीट अलॉट होते, जोसा काउन्सिलिंगच्या माध्यमातून सीट ज्यावेळी अलॉट होते त्यावेळी आपल्याला ती सीट ॲक्सेप्टन्स फी ज्यावेळी भरल्यानंतर आपल्याला अकाउंट डिटेल्स द्यावे लागतात, त्यावेळी आपल्याला क्रॉस चेक लागत असतो. त्याचबरोबर मेडिकल सर्टिफिकेट आपण पुस्तकामध्ये दिलेलं आहे, ते मेडिकल सर्टिफिकेट सुद्धा आपल्याला लागत असतं. आयडेंटिटी प्रूफमध्ये तुम्हाला आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल, जर असेल तर आधार कार्ड असेल तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला जे पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट आहेत तर पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी त्यांचं जे यू आय डी कार्ड असतं ते यू आय डी कार्ड अगोदर आपल्याला जोसा काउन्सिलिंगच्या माध्यमातून जे I I tease किंवा एन आय टीज असतील तिथून ते व्हेरीफाय करून घेणं आवश्यक असतं. त्यानंतर जे ओ सी I card असतील तर जे एन आर आय कॅन्डिडेट असतील तर ओ सी आयसाठी.
आणि जे पासपोर्ट्स वगैरे त्यांचे लागत असतात, तर हे सर्व डॉक्युमेंट्स लागतात. तर ह्यामध्ये जे टोटल जर Admission Process जर पाहिली तर यामध्ये ज्या सीट्स आहेत तर जवळपास I I टीमध्ये सतरा हजार सातशे साठ या दोन हजार चोवीसमध्ये सीट्स होत्या आणि या जवळपास यावर्षी गव्हर्नमेंटचे जे अनाऊन्समेंट आहे सिक्स थाउजंड सीट्स इन्क्रीज करायचे, आता ते यामध्ये किती सीट्स यावर्षी वाढवतात ते आपल्याला सीट मॅट्रिक्समध्ये समजेल. तर यामध्ये I I टीला जवळपास सतरा हजार सातशे साठ सीट्स आहेत, एन I टीला चोवीस हजार दोनशे एकोणतीस सीट्स आहेत, ट्रिपल I टीजला आठ हजार पाचशे शेहेचाळीस सीट्स आहेत आणि गव्हर्नमेंट फंडेड टेक्निकल इन्स्टिट्यूट ज्याला आपण जी एफ टी आयज म्हणतो तर त्याला नऊ हजार चारशे दोन अशा एकोणसाठ हजार नऊशे सदतीस सीट्स या JoSAA counselingच्या माध्यमातून मागच्या वर्षी भरल्या होत्या. तर यामध्ये आपण आता जे I I T Kharagpur आहे तर I I T खरगपूरची माहिती घेतोय. तर I I T खरगपूरचं जे N I R F ranking आहे ते फाईव्ह आहे. एन आर एफ रँकिंग कशा कुणाला दिलं जातं तर ज्या टॉपच्या इन्स्टिट्यूट्स आहेत इंडियामधल्या त्यांचं जी कमिटी आहे N R F company committee आहे, जी नॅशनल कमिटी आहे, त्या कंपनी कमिटीच्या माध्यमातून एन आर एफ रँकिंग दिलं जातं. ज्यामध्ये एन आर एफ रँकिंग वनमध्ये मद्रास आहे, एन आर एफ रँकिंग टूमध्ये दिल्ली आहे, एन आर एफ रँकिंग थ्रीमध्ये I I T Bombay, त्यानंतर एन आर एफ फोर फोरमध्ये तुम्हाला कानपूर आहे आणि I N R F ranking five यामध्ये I I T Kharagpur आहे. तर I I T Kharagpur हे West Bengal मध्ये येतं आणि इथलं जे टोटल इंटेक कॅपॅसिटी आहे ती अठराशे नव्याण्णव, म्हणजे जे यू जी कॅन्डिडेट आहेत जे जोसा माध्यमातून फर्स्ट इयरचे जे विद्यार्थी भरले जातात ते मागच्या वर्षी अठराशे नव्याण्णव विद्यार्थी जे ॲडमिशन्स घेतले होते. त्याचबरोबर याचं जर हायेस्ट पॅकेज पाहिलं तर हायेस्ट पॅकेज हे दोन कोटी चौदा लाखाचं आहे. त्यानंतर पाहू की आपण या ठिकाणी कोणकोणत्या ब्रांचेस आहेत. तर I I T खरगपूरमध्ये तुम्हाला एरोस्पेस इंजिनिअरिंग आहे फोर इयर्स बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये, त्यानंतर ॲग्रिकल्चर अँड फूड इंजिनिअरिंग आहे, त्यानंतर अप्लाइड जिओलॉजी आहे फोर इयर्सचं. आर्किटेक्चर करायचं असेल तर जे विद्यार्थी जेईई पेपर टू देत असतात ते विद्यार्थी ए I T exam देऊन I I T आर्किटेक्चरला सुद्धा I I T खरगपूरमध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. आर्टिफिशियल इंटेलिजन्स मागच्या वर्षी कोर्स सुरू झाला आहे तोही इथं तुम्हाला मिळेल, तो सुद्धा four years bachelor of technology तुम्हाला इथं I I T खरगपूरमध्ये उपलब्ध आहे. बायोटेक्नॉलॉजी आणि बायोकेमिकल इंजिनिअरिंग सुद्धा फोर इयर्सचं इथं उपलब्ध आहे. तुम्हाला जर बायोकेमिकलमध्ये करिअर करायचं असेल किंवा बायोटेक्नॉलॉजीमध्ये करिअर करायचं असेल I I टीमधून तर I I T Kharagpur सारखा ऑप्शन खूप चांगला आहे. केमिकल इंजिनिअरिंग आहे फोर इयर्सचं. केमिस्ट्री ज्यांना बी एस सी मॅथमॅटिक्स जसं म्हणतो आपण तसं केमिस्ट्री आहे फोर इयर्सचं. सिव्हिल इंजिनिअरिंग ज्या विद्यार्थ्यांना सिव्हिल इंजिनिअरिंग करायचं आहे तर फोर इयर्सचं सिव्हिल इंजिनिअरिंग आहे. त्यानंतर computer science and engineering, computer science ज्याला सी एस सी ब्रांच म्हणतो ती सर्वात जास्त पॉप्युलर आहे आणि त्याचा कट ऑफ आपण पाहत असतो. तर कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगचा जो कट ऑफ आहे तो आपण नंतर पाहणार आहोत. त्यानंतर इकॉनॉमिक्स आहे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग सुद्धा आहे. ज्या विद्यार्थ्यांना इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग करायचं आहे ते I I T खरगपूरमधनं करू शकतात. इलेक्ट्रॉनिक्स अँड इलेक्ट्रिकल कम्युनिकेशन, ज्याला ट्रिपल ई म्हणतो आपण, ई सी, तर हे सुद्धा तुम्हाला इंजिनिअरिंग हे जे फोर इयर्सचं तुम्ही इथं करू शकता. एक्सप्लोरेशन जॉग्राफी जिओ फिजिक्स सुद्धा आहे फोर इयर्सचं. त्यानंतर इंडस्ट्रियल अँड सिस्टीम इंजिनिअरिंग सुद्धा फोर इयर्सचं आहे. इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग फोर इयर्स इथं आहे. मॅन्युफॅक्चरिंग सायन्स अँड इंजिनिअरिंग सुद्धा फोर इयर्स इथं उपलब्ध आहे. मॅथमॅटिक्स अँड कॉम्प्युटिंग, ज्यांना मॅथमॅटिक्स अँड कॉम्प्युटिंगमध्ये करिअर करायचं आहे, हे सुद्धा इथं तुम्हाला उपलब्ध आहे. त्याचबरोबर मेकॅनिकल इंजिनिअरिंग असेल, मेटलर्जी अँड मटेरियल इंजिनिअरिंग असेल फोर इयर्सचं. मायनिंग, मायनिंगमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल मायनिंग कोर्ससाठी, सर I I T खरगपूरसारखा उत्तम पर्याय आहे. त्याचबरोबर ocean engineering and naval architecture मधून जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर यासाठी सुद्धा I I T खरगपूरमध्ये सुद्धा ही हा कोर्स तुम्हाला उपलब्ध आहे. हा फोर इयरचा कोर्स आहे. त्याचबरोबर इंजि फिजिक्स आहे. ते सर्व कोर्सेस तुम्हाला I I T खरगपूरमध्ये उपलब्ध आहेत. तर आता याचा आपण कट ऑफ पाहू. तर I I T खरगपूरचा कट ऑफ पाहण्यासाठी आपण पुस्तकामध्ये कट ऑफ दिलेले आहेत. तर I I T खरगपूरचा आपण कॉम्प्युटर सायन्सचा कट ऑफ पाहतोय. सर्व I I Ts, N I T, triple I टीचे किंवा जे एफ टी आयचे आहेत. तर हे जे जे काही कट ऑफ पाहणार आहोत ते सर्व आपण कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचेच कट ऑफ पाहणार आहोत. तर Computer Science and Engineering four years, Bachelor of Technology. जर कॅन्डि तुम्ही जर एक्झाम जनरल ओपनमधून दिली असेल तर ओपनचा जो रँक आहे तो ॲडव्हान्सचा चारशे चौदाच्या आतमध्ये आला पाहिजे. फिमेलसाठी पंधराशे एकोणसाठ, वन फाईव्ह सेवन नाईनमध्ये दिलेला आहे. ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट असेल तर टॉप सिक्स्टी थ्रीमध्ये तुमचा रँक आला पाहिजे. <clears throat> त्यानंतर ओबीसी एनसीएल न्यूट्रल असेल तर दोनशे आठच्या आतमध्ये रँक आला पाहिजे. ओबीसी एनसीएल फिमेल असेल तर पाचशे नव्याण्णवच्या आतमध्ये रँक आला पाहिजे. एस सी कॅटेगरीसाठी वन वन सेव्हनचा रँकच्या आतमध्ये तुमचा रँक आला पाहिजे. एस सी फिमेलसाठी थ्री सिक्स्टी सिक्सच्या आतमध्ये तुमचा रँक आला पाहिजे. आता हे जे कट ऑफ आहेत, जे जे ॲडव्हान्सचे जे आपण कट ऑफ सांगितले ते राऊंड वनचे आहेत. जोसा काउन्सिलिंगमध्ये टोटल पाच राऊंड होत असतात आणि सीसॅबचे दोन होत असतात. पण जोसा काउन्सिलिंगचे जे I I T जे आहेत ते I I teach सीसॅबमध्ये नसतात. ते टॉपचे जे आपले जे जोसाचे पाच राऊंड आहेत त्यामध्येच I I tease असतात. त्यामुळं तुम्हाला I I टीजमध्ये ब्रांच चेंजचा ऑप्शन मिळत असतो. तर वेगवेगळ्या कॉलेजेस आहेत जिथं ब्रांच चेंज अलाव असतं, काही ठिकाणी अलाव नसतं. तर तुम्ही त्या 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 कंडिशनवर पाहू शकता. त्याचबरोबर बारावीची जी एलिजिबिलिटी आहे, तर बारावीच्या एलिजिबिलिटीमध्ये तुम्हाला जी ओपन कॅटेगरी असेल किंवा ई डब्ल्यू एस किंवा ओबीसी एन सी एल असेल तर तुम्हाला सेव्हन्टी फाय पर्सेंट मार्क्स पाहिजेत आणि S C, S T, P W D असेल तर सिक्स्टी फाय पर्सेंट तुमचे मार्क्स किंवा टॉप ट्वेंटी पर्सेंटाईल तुमचे मार्क पाहिजेत. तर हे झालं I I T Madras. तर पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत I I T मद्रासची माहिती घेणार आहोत, एन आर एफ रँकिंग वनची. तर चॅनेलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हना शेअर करा. धन्यवाद, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.